टेंभी शिवारातील सुरेश सोळंके यांच्या शेतातील गोठ्याला भीषण आग. या आगीत जनावरांसाठी साठवून ठेवलेले गोठ्यातील कुटार चारा जळून खाक. म्हशीला, गाईला आणि वासराला गंभीर इजा. काल अंदाजे दुपारी एक ते दोन वाजल्याच्या सुमारास टेंभी येथील शेतकरी सुरेश सोळंके यांच्या शेतातील गोठ्याला भीषण आग लागली. त्या दरम्यान नित्याप्रमाणे शेतात जनावरांना पाणी पाजण्यासाठी म्हणून शेतकऱ्याचा मुलगा सदानंद सोळंके, अक्षय सोळंके व स्वतः शेतकरी सुरेश सोळंके आले असता त्यांना आपल्या गोठ्याला आग लागलेली दिसली. हे पाहून घाबरून गोठ्यातील जनावरे यांचा शोध घेण्याचा प्रयत्न करू लागले. याच गोठ्यात म्हैस, गाय आणि म्हशीचे वासरू होते. या जनावरांना आगीत खूप होरपळून गंभीर जखम्या झाल्या आहेत. गोठ्यात शेती उपयोगी अवजारे, ताडपत्री दोन, स्प्रिंकलर सेट, तीन क्विंटल ढेप इत्यादी या आगीत जळून खाक झाले. अज्ञात व्यक्तीने हे अमानवीय कृत्य केले असावे असे शेतकऱ्याचे म्हणणे आहे.